ब्रॉट टू यू बायस डायग्नॉस्टिक्स तीन वर्षापूर्वी तीन वर्षापूर्वी जेव्हा देवेंद्र फडणवीसनी माझ्याकडे मिरजचे सुमित कदम यांना माझ्याकडे पाच साधा पाठवलं एकदा तो माझ्याकडे सील्ड एनव्हलप घेऊन आला आणि मला सांगितलं की याचं तुम्ही अफिडेव करून द्या आणि त्या मध्ये लिहिलं होतं की उद्धव ठाकरे आदित्य ठाकरे अजित पवार आणि अनेक नेत्यांवर मी खोटे आरोप करायचे आणि त्या खोट्या आरोपाचं मी प्रतिज्ञापत्र करून द्यायचं अॅफिडेट करून द्यायचं तो आणणारा माणूस जो होता माझ्याकडे एनव्हलब घेऊन येणारा देवेंद्र फडणवीसकडनं तो माणूस होता तो होता सुमित कदम मिरजचे त्याचे आणि देवेंद्र फडणवीस यांचे अतिशय जवळचे संबंध तुम्ही जर सर्च केले तर अनेक वेळा त्यांचे देवेंद्र फडणवीसचे फोटो आपल्याला दिसतील त्यांचे अतिशय घरगुती संबंध त्याची मिसेस देवेंद्र फडणीस यांना राखी बांधताना सुद्धा फोटो आहे समित कदमची मिसेस देवेंद्र फडणीस यांना राखी बांधताना त्याचबरोबर अनेक त्यांचे फोटो आहेत देवेंद्र फडणीस यांचे समित कदम हे अतिशय जवळचे आणि त्यांनीच त्याला समीत कदम हा साधारण कार्यकर्ता नगरसेवक सुद्धा नाही देवेंद्र फडणवीसनी त्याला वाय सुरक्षा दिली आता इतका जवळचा इतका कोणत्या कामाचा माणूस आहे की त्याला या सरकारने वाय सुरक्षा दिली हा झाला मुद्दा एक तुम्ही मिरज सांगली त्या भागात जर चौकशी केली तर कोणी तुम्हाला सांगेल की समीत कदम आणि देवेंद्र फडणवीसचे काय संबंध आहे विषय राहिला दुसरा कि जा टाकने ला। खोटे मादे से भी कि की ज्या पद्धतीनं हा दबाव माझ्यावर टाकण्यात आला उद्धव ठाकरे यांना खोट्या आरोपामध्ये फासवायचं मी समजू शकतो की राजकीय विरोधक आहे पण त्यांच्या मुलाला आदित्य तीन वर्षापूर्वी अजितदादा विरोधक त्यांचे होते तर अजित अजितदादा त्यावेळेस मी समजू शकतो त्यांच्या मुलं पार्थ म्हणजे कशा पद्धतीनं राजकीय नेत्यांच्या मुलाला सुद्धा आपल्याला खोट्या आरोपामध्ये अटकवता येईल या पद्धतीचा प्रयत्न तीन वर्षापूर्वी देवेंद्र फडणवीसनी केला आणि मी वारंवार सांगत आहे पण मी जर तीन वर्षापूर्वी जर त्यांनी पाठवलेल्या मुद्द्यांवर जर अॅपिडेट करून दिलं असतं तर आज उद्धवजी ठाकरे अडचणीत असते आदित्य ठाकरेला या लोकांनी खोट्या आरोपामध्ये जेलमध्ये टाकलं असतं अशा पद्धतीनं लहान मुलांना सुद्धा अशा पद्धतीच्या घाणल्या राजकारणामध्ये यांनी ओढण्याचा प्रयत्न केला एक तर में जाओ या बीजेपी में आओ हेच यांचं धोरण होतं आणि आपल्याला माहित आहे की कशा पद्धतीने माझ्यावर पहिला प्रयोग झाल्यानंतर तो यशस्वी झाला नाही म्हणून दुसरा प्रयोग एकनाथ शिंदेवर केला तो यशस्वी झाला तिसरा प्रयोग अजितदादांवर केला तो यशस्वी झाला आणि माझ्यावर प्रयोग जर केला असता माझ्यावर जो प्रयोग केला तो तीन वर्षापूर्वी यशस्वी झाला असता तर तेव्हाच उद्धवजी ठाकरे यांचं सरकार पडलं असतं